आणि आता तुम्ही सिल्लोड मतदारसंघामध्ये पाणीशींनी घुसखोरी करत जवळपास चार हजार सातशे तीस अर्ज जन्म दाखल झाले ते मागणी केली काय होतं दोन हजार चोवीसमध्ये उशिरा जन्म प्रमाणपत्र देण्याचा अधिकार मेजिस्ट्रेट कडून तहसीलदार एस डी एम ला देण्यात आला त्यात मोठ्या प्रमाणात काही शहरात गोंधळ झाला आहे हे आमच्या लक्षात आलं महाराष्ट्रात बंगलादेशी लोकांचे दोन लाख अर्ज आले जन्मपत्र घेण्यासाठी संभाजीनगर छत्रपती संभाजीनगर जिल्हा त्यात छत्रपती संभाजीनगर शहर पण आहे एकंदर दहा हजार अडुसष्ट एप्लिकेशन आले नऊ तालुके संभाजीनगर शहर दहा हजार अडुसष्ट पैकी चार हजार सातशे तीस अर्ज हे फक्त सिल्लोडचे आहेत आणि बांगलादेशी बॅकग्राऊंड असलेल्या मुस्लिमांचा टोटल सिल्लोड जिल्ह्याची लोकसंख्या चार लाख मुस्लिम एक लाख पण उशिरा ला जन्म प्रमाणपत्र मागण्यासाठी हिंदूंचे दोन चार टक्के मी आपल्याला एक दुसरं उदाहरण देतो हा कायदा नवीन नाही आहे कायदा पूर्वीपातून आहे आधी मेजी चेटला अधिकार होता आपण सिल्लोड शहर तथा आक्रात सांगतो सिल्लोड शहरात दोन हजार एकवीस आणि दोन हजार बावीस जन्म प्रमाणपत्र देण्याचे निर्देश दिले अशी संख्या दोन वर्षाची दोन आणि दोन हजार चोवीस मध्ये किती तेराशे पत्तीस म्हणजे एवढे पन्नास लोकांना मेजिस्ट्रेट न्यायालय आदेश द्यायचे आमचा तहसीलदार एटीएम तेरा ते पत्तीस त्याला नाईन्टी नाईन नाएं पर्सेंट बंगला मुस्लिम <coughs> आणि म्हणून परिस्थिती हे उशिरा जन्म प्रमाणपत्र देण्यात मोठ्या प्रकाराचा घोटाळा झालेला आहे मी आज सगळे कागदपत्र बघितले पाहिले चर्चा केली कोणीही ऑथेंटिक पुरावा दिलेला नाही आधार कार्ड आधारावर आम्ही जन्म प्रमाणपत्र दिलेलं आहे काही रेशन कार्ड दिले त्यांनी चौकशीही केली नाहीये एक काही कागद चौकशी झालेली नाहीये आणि म्हणून आता या सगळ्या अधिकाऱ्यांनी मान्य केलं आहे की या सगळ्यांची पुनर्तपासणी केली जाणार अशी माझी मागणी आहे त्यांना नव्याण्णव टक्के हे बोगस निघणार आहेत आणि या सगळ्यांची नाव हे चार हजार सातशे पस्तीस मी एटीए कडे पाठवित आहेत कि यांचा बॅकग्राऊंड ती चौकशी करावी अधिकाऱ्यांनी केला मी हे जे त्यांचं तिथे चौकशी करीत बातचीत केली तर ते सर्व उघडच झालं फायली बाहेर की कोणाकडे एकही अर्जात ऑथेंटिक पुरावा नाहीये म्हणजे समजा मी पन्नास वर्षानंतर जन्म प्रमाणपत्रासाठी मागणी करतोय कायदा तर आता आधी तर आता अधिका नाही केलं मग तुम्ही इथे जन्माला आल्या तर तुमचे भाऊ बहीण ताई आई वडील आजी यांचे काही चेक केलं नाही चेक केलं यांचे पुरावे दिले नाही दिले फक्त आधार कार्ड आणि काहीनी रेशन कार्ड दिले ती चौकशी केली का कारण की मी चेक केलं ना मालेगाव मध्ये सगळं फर्जी रेशन कार्ड दिलेले आहेत आणि तोही पुरावा धरला जात नाही इथे पण ती मी जिल्हाधिकाऱ्यांची पण चर्चा केली आहे पुनर्तपासणी होणार बोगस प्रमाणपत्राच्या आधारे मतलब म्हणजे देण्यात माहिती देत आरोप नाही हे सगळं चेक केलं आणि त्यांनी पण कबूल केलं एक कुठलंही एकही डॉक्युमेंट अर्धा कुठलाही तुमच्याकडून ऑथेंटिकेशन घेतलेलं नाही आहे त्यांनी जे दिले ते कागदपत्र सगळ्यांना दिले रिजेक्ट झालेली संख्या झिरो आले चार हजार सातशे अर्ज आले सगळ्यांना जन्म प्रमाणपत्र दिलं किंवा देण्याचा नगरपालिकेचे दे आकडे दिले ना नगर परिषदचा सी ओ करत काय होता दरवर्षी दा उशिरा जन्म पन्नास केसिस यायचे या वर्षी चौदासे येतात तर नगर परिषदेच्या सीओ केलं काय मी आता नगर परिषदेत जात okay. आहेत आणि सीओकडे जाब मागणार ओके बदलापूर अत्याचार प्रकरणी पाच पोलिसांना जबाबदार कोर्टाने मांडलेला आहे ते कसं